राज्यातील शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीमधून झालेल्या नुकसानाची भरपाई तात्काळ मिळावी यासाठी ठिकठिकाणी उबाठा गटाकडून मोर्चे काढण्यात आले. उरण शहरात देखील शिवसेनेच्या शिष्टमंडळाने तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांना निवेदन देत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी केली आहे. नैसर्गिक आपत्तीमधून राज्यभरात अनेक शेतकऱ्यांचे शेतीचे आणि शेतमालाचे नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्याला अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी ही मागणी राज्यभरातून होत आहे. मात्र ही भरपाई मिळण्यास विलंब होत असल्याने शिवसेना उबाठा गटाकडून आज राज्यभर मोर्चा काढून निवेदनं सादर करण्यात आली. उरण तालुक्यात जिल्हाध्यक्ष मनोहर भोईर यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांना निवेदन देण्यात आले.
काल परवा ते आम्ही मीडियामध्ये बघितलं की शेतकऱ्याला हेक्टरी दहा हजार रुपये दिले, काही फळबागांना वीस हजार रुपये दिले. अशाने शेतकऱ्याचं समाधान होऊ शकत नाही. आज आपण अनेक उपक्रम राबवता, आम्ही काही सरकारच्या विरोधात बोलण्यापेक्षा सरकार जर आपल्या फायद्यासाठी अनेक उपक्रम राबवून आपल्याला मतदान कसा वाढवेल असं बघते, तर शेतकरी राजाला एक वेळा पॅकेज देऊन त्यांना कायमस्वरूपी सुखी जर ठेवलं तर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग सरकार असेल, विरोधी पक्ष असेल, सर्वसामान्य जनता असेल, लोकप्रतिनिधी असतील, ते शेतकरीच आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांचा आशीर्वाद घेण्याचं काम या सरकारने करावं ही आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामध्ये किती सरकार आमच्या मागणीला मान देईल हे आम्हाला माहीत नाही, पण जर त्यांनी हे हे हेक्टरी पन्नास हजार दिले नाही तर भविष्यामध्ये आम्हाला रायगड जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर आम्हाला प्रचंड मोठा मोर्चा घेऊन जावा लागेल, त्याची दखल सरकारने घ्यावी.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.